नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महान सम्यक संबुद्ध तथागत गौतम बुद्धांना त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आपण सगळे समाजामध्ये मान वर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगप्रवर्तक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा मी वंदन करते. तर आजचा विषय आहे पापात पुण्य. भगवान बुद्धांच्या काळामध्ये घडलेला हा प्रसंग आहे आणि आजचा आपला विषय आहे पापात पुण्य महापरिनिर्वाणाचा हेतू. एकदा काय झालं की भगवान बुद्ध खूप मोठ्या भिक्खू संघासोबत चारिकेला निघाले. खूप मोठ्या भिक्खू संघासोबत जेव्हा ते चारिकेला निघाले तर गावोगावी जात असताना ते एका गावात जाऊन पोहोचले. त्या गावाचे नाव होते पावा. पावा गावामध्ये ते जाऊन पोहोचले. तिथं चुंद सोनार नावाच्या भक्ताच्या आंब्याच्या बागेत भगवान बुद्ध विश्रांती घेत होते. पावा गावामध्ये एक चुंद सोनार नावाचा व्यक्ती होता, तर त्याच्या आंब्याचा बाग होता. त्या आंब्याच्या बागामध्ये भगवान बुद्ध विश्रांती घेत होते. चुंद सोनाराला कळालं की भगवान बुद्ध त्याच्या बागेत आलेले आहेत. ज्यावेळी त्या चुंद नावाच्या सोनाराला कळालं की भगवान बुद्ध त्याच्या बागेमध्ये आलेले आहेत आणि तिथे विश्राम घेत आहेत, तर तो अतिशय आनंदी झाला आणि अतिशय आनंदित होऊन बुद्धांच्या दर्शनासाठी तो धावपळ करत गेला. त्याने बुद्धांना वंदन केलं आणि वंदन करून बुद्धांना तो विनंती करू लागला की भंते, उद्या तुम्ही आणि तुमच्या संपूर्ण भिक्षू संघ माझ्या घरी भोजनासाठी या, अशी त्याने भगवान बुद्धांना विनंती केली. भगवान बुद्धांनी शांतपणे त्याचे निमंत्रण स्वीकारलं आणि दुसऱ्या दिवशी चुंदने प्रेमाने सुकर मदव नावाचा पदार्थ आणि अनेक स्वादिष्ट अन्नपदार्थ तयार केले होते. दुसऱ्या दिवशी चुंद नावाचा जो सोनार होता त्याने सुकर मदव नावाचा पदार्थ, आता आपण त्याला मशरूम म्हणतो, तो आणि त्याच्यासोबत अनेक प्रकारचे स्वादिष्ट भोजन त्याने आपल्या घरी तयार केले होते. बुद्ध आपल्या संपूर्ण भिक्षू संघासोबत चुंदच्या घरी जाऊन पोहोचले. चुंदनी त्यांच्या अतिशय आदरातिथ्य केलं, स्वागत केलं आणि त्यानंतर जेव्हा भोजनाची वेळ आली तर बुद्धांनी त्यांना सांगितलं, चुंद, जे तू सुकर मदव तयार केलं आहे ते तू फक्त मला दे. जे मशरूम तू तयार केलेले आहे सुकर मदव ते तू फक्त मला दे आणि बाकीचे अन्न सगळं भिक्षू संघाला दे.
त्यांनी असं का बरं म्हटलं, तर त्यांना माहिती होतं की हे जे सुकरमदव आहे हे खाल्ल्यामुळे त्याचं पॉइझन होणार, म्हणून त्यांनी असं म्हटलं. आणि स्वतः त्यांनी ते सुकरमदव ग्रहण केलं, परंतु आपल्या भिक्षू संघाला दिलं नाही. भिक्षू संघाला दुसरं भोजन वाढण्याची त्यांनी सांगितलं. तर चुंदने भगवान बुद्धांच्या सांगल्याप्रमाणे तसंच केलं. चुंदने भगवान बुद्धांना सुकरमदव वाढलं आणि बाकीच्या भिक्खू संघांना अन्य खाद्यपदार्थ वाढलं आणि उरलेले जे सुकरमदव होते ते त्यांनी फेकून दिलं. बुद्धांनी जेव्हा ते भोजन ग्रहण केलं तर भोजनानंतर बुद्धांना तीव्र वेदना सुरू व्हायला लागल्या, रक्तस्राव होऊ लागला. त्या सुकरमदवमुळे बुद्धांना रक्तस्राव होऊ लागला आणि त्यांना खूप अशक्तपणा आला. अशक्तपणा आला पण बुद्ध शांत आणि सजग राहिले. एवढं सगळं होऊन सुद्धा बुद्ध शांत आणि सजग राहिले. त्यांनी आनंद यांना सांगितले की आनंद, मला आता कुशीनगरला जायचे आहे. बुद्धांना समजू आलं होतं की माझी प्रकृती आता खूप अतिशय बिघडलेली आहे, म्हणून बुद्धांनी भंते आनंदला सांगितलं, आनंद मला कुशीनगरला जायचं आहे. आनंदाने त्यांच्या इच्छेप्रमाणे कुशीनगरला जाण्याची व्यवस्था केली. जेव्हा हे कुशीनगरला जायसाठी निघाले तर वाटेतच एका झाडाखाली थांबून बुद्ध विश्रांतीसाठी बसले. वाटेमध्ये एका झाडाखाली थांबले आणि तिथे बुद्ध विश्रांतीसाठी बसले. त्यांनी आनंदाला पाणी आणण्याकरिता सांगितले. भगवान बुद्धांनी आनंदाला सांगितले की पाणी घेऊन ये. आनंद म्हणाला, भंते, जवळच्या प्रवाहाचं पाणी गढूळ आहे, आपण थोडे पुढे जाऊया. पण बुद्धांनी तीनदा पाणी मागितल्यावर आनंद पाणी आणायला गेले आणि जेव्हा ते आपल्यासोबत पाणी घेऊन आले तर पाणी घेऊन आले भगवान बुद्धांजवळ, तर तेव्हा ते बघतात की हे गढूळ पाणी पूर्णपणे स्वच्छ आणि निर्मळ झालेलं होतं. बुद्धांनी स्नान केलं आणि ते पुढे कुशीनगरला पोहोचले. त्यांनी सिंहासनासारखी शय्या घेतली आणि शेवटचा आपला उपदेश दिला. ते आनंदाला म्हणाले आपल्या शेवटच्या उपदेशामध्ये, आनंद, चुंदने काहीही चुकीचं केलं नाही, उलट त्याने पुण्य केलेलं आहे, त्याचे पुण्य अतिशय महान आहे. ज्याप्रमाणे बोधी प्राप्त करण्यासाठी मी खीर ग्रहण केली होती, सुजाताने खीर दिली होती, भगवान बुद्धांना खीरदान दिलं होतं आणि भगवान बुद्धांनी ती खीर ग्रहण करून संकल्प केलं होतं, अधिष्ठान केलं होतं की माझं जीव जाईल तरीसुद्धा चालेल, परंतु मला बोधी बोधिप्राप्ती झाल्याशिवाय मी ह्या आसनावरून उठणार नाही. आणि त्यानंतर मग बुद्धांना बो-, बोधिप्राप्ती झाली होती. त्याचप्रमाणे तसंच चुंद नावाच्या सोनाराने दिलेलं अन्न माझ्या परिनिर्वाणासाठी कारणीभूत झालं, असे भगवान बुद्ध भंते आनंदला सांगतात. त्याच्या पुण्याच्या फलसिद्धी अपार आहे. त्यांनी काही पाप केलेले नाही, त्याच्या पुण्याच्या फलसिद्धी अपार आहे. भगवान बुद्धांनी शेवटी असं सांगितलं, दान केल्याने पुण्य वाढते. शेवटी भगवान बुद्ध असे बोलले की दान केल्याने पुण्य वाढते आणि संयमाने वैर संपते. संयम कंट्रोल केल्यामुळे वैर संपतं. पुण्यवान माणूस पाप सोडून देतो. जो माणूस पुण्यवान असतो तो पाप करणं सोडून देतो. पुण्याचं पुण्य करण्याचं आपल्याला छंद लागायला पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्याला एखादी गोष्ट आवडते तर आपण वारंवार वारंवार तीच गोष्ट करतो. एखादा आपण कार्य करत आहोत, पुण्य कार्य करत आहोत, तर त्या पुण्य कार्य करण्याचा आपल्याला छंद लागला पाहिजे. पुण्यवान माणूस पाप सोडून टाकतो, पाप अजिबातही करत नाही आणि राग द्वेष मोह संपल्यावर परिनिर्वाण साध्य करतो. फक्त पुण्यवान माणूसच परिनिर्वाण साध्य करू शकतो. पापी मनुष्य कधीही परिनिर्वाण साध्य करू शकत नाही, कधीही त्यांना साध्य होणार नाही. आणि मग भगवान बुद्ध परिनिर्वाण अवस्थेत गेले. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी आपलं उपदेश केलं आणि नंतर भगवान बुद्ध परिनिर्वाण अवस्थेत गेले. जन्म, मरण आणि दुःखाच्या चक्रातून ते कायमचे मुक्त झाले. जन्म, मरण आणि दुःखाच्या भवचक्रातून कायमचे मुक्त झाले. ही कथा आपल्याला सांगते की निस्वार्थ सेवा, प्रेम आणि समर्पण केल्याने आपल्याला असीम पुण्य मिळतं. आपण एखाद्यावर एखाद्याची सेवा करत असणार तर त्याच्यामध्ये आपला काहीही स्वार्थ नसावा. नाही तर बरेचसे लोक मला त्याच्याकडून हे मिळणार, माझा काही प्रॉफिट होणार म्हणून लोक स्वे सेवा करतात, परंतु निस्वार्थपणे सेवा करणार करायला पाहिजे. त्याचबरोबर प्रेम आणि समर्पण, कुठलीही गोष्ट त्यागायचं आपल्याला समर्पण असलं पाहिजे. हे सगळं केल्याने आपल्याला असीम पुण्य मिळतं. चुंदने शुद्ध मनाने बुद्धांना अन्नदान केलं होतं. त्याला अजिबातही माहिती नव्हतं की माझ्या अन्नदानामुळे मी हे जे भाजी बनवणार आहे ह्याच्यामुळे बुद्धांची तब्येत खराब होणार, असं त्याला प्रकृती खराब होईल असं त्याला अजिबातही माहिती नव्हतं. तर चुंदने त्याने शुद्ध मनाने अन्नदान केलं होतं. त्याच्या पश्चाताप न होता त्याच्या सेवेला स्वतः बुद्धांनी महान पुण्याचं कार्य मानलं. बुद्धांनी स्वयं त्याच्या ह्या सेवेला महान पुण्याचं कार्य मानलेलं आहे. बुद्धांचा अंतिम उपदेश आजही आपल्याला प्रेरित करतो. बुद्धांनी जो अंतिम उपदेश दिला तो आजही आपल्याला प्रेरित करतो. जगात दया, शांती आणि सत्य हाच खरा धर्म आहे. बुद्ध सांगून गेलेले आहेत की या संपूर्ण जगामध्ये दया म्हणजे करुणा, शांती आणि सत्य हाच खरा धर्म आहे, असे भगवान बुद्ध सांगून गेलेले आहेत. तर ह्या प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती, पापात पुण्य महापरिनिर्वाणाचा हेतू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, त्याचबरोबर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. साधू साधू साधू.